कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्णसंधी. भव्य नोकरी मेळावा. साठ पेक्षा अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग. रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे. आयोजक श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. आकाशाला गवसणी घालणारे उंच उंच डोंगर, डोंगर दऱ्यातून व्यापून टाकणारे घनदाट जंगल, रंगीबेरंगी फुलांचे ताटवे, उंच कड्यावरून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे, दाट धुक्याची चादर, हिरव्यागार वनराईत पानांची सळसळ, झाडांवर माकडांची पळापळ, नीरव शांततेत पक्ष्यांची किलबिल, घोड्यांच्या टापांचा लयबद्ध आवाज, ऐकावीशी वाटणारी टॉय ट्रेनची झुकझुक, गर्द झाडीत लुप्त होणाऱ्या लाल मातीच्या पायवाटा, मतिगुंग करणाऱ्या खोल दऱ्या, आल्हाददायक थंडगार हवा. माथेरानच्या सनसेट पॉइंटवरून अशीच ही पायवाट धोदानी आदिवासी वाडीत जाते आणि हे सर्व पनवेलपासून हाकेच्या अंतरावर आहे. त्यामुळे पनवेल आणि माथेरान हे अंतर कमी होऊन पर्यटकांना याचा फायदा होऊन लवकरात लवकर माथेरानला कसं पोहोचता येईल याकडे प्रामुख्यानं लक्ष देणार. यामुळे पनवेलमधील काही गावांचा पर्यटन विकास सुद्धा करता येईल असं पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी ट्रेक करत माथेरानमध्ये आल्यानंतर माध्यमांशी बोलले. माथेरानला मुंबईच्या जवळ आणण्यासाठी पनवेल हा सुद्धा दुवा आहे. पनवेलपासून धोदानीपर्यंत पक्का रस्ता असून महाराष्ट्र राज्य रस्ते परिवहन महामंडळाची एस टी सेवाही सुरू आहे. धोदानी गावापासून माथेरान हे साडेचार किलोमीटर असून हा रस्ता जर झाला तर येथील काही गावांचा पर्यटन विकास होऊन आर्थिक प्रगती होईल असा सारासार विचार करून पनवेल माथेरान रस्ता तयार करण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार. तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी या रस्त्याचे भूमिपूजन केलं. या रस्त्यामुळे पर्यटकांचा वेळ आणि इंधन वाचणार आहे. तसंच याच मार्गावर फिनॅक्युलर ट्रेनचा सुद्धा प्रस्ताव आहे, याकडे सुद्धा लक्ष देणार आहोत असंही आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले. भाजप युवा मोर्चाच्या माध्यमातून काल अकरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता अठरा वर्षांच्या युवकापासून ते एकोणसत्तर वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकांना पर्यावरण ट्रेकचा आनंद देत आमदार प्रशांत ठाकूर माथेरानमध्ये दाखल झाले. धोदानी ते माथेरान हे साडेचार किलोमीटर डोंगरराळ अंतर पार करत दीडशे लोकांचा चमू माथेरान येथील सनसेट पॉइंटवर दाखल झाला. माथेरानमधील नागरिकांशी संवाद साधला. ई रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची रिक्षाची मागणी लक्षात घेता शासन दरबारी आपण पाठपुरावा करून रिक्षा संख्या वाढवावी अशी विनंती केली.
आम्ही दरवर्षी ट्रेक करून माथेरानला येत राहतो. माथेरानला येण्यासाठी तरुणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात के क्रेज असते. या निसर्गाला कवेत घेण्याच्यासाठी आपली तयारी असली पाहिजे. माथेरानसारखा परिसर सगळ्यांनाच खुणावतोय. आपण पाहतोय माथेरानला वेगवेगळ्या पद्धतीचे पर्यटक आलेले आहेत आणि खरं तर मनापासून आनंद आहे की आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सहकारी सोबत आहेत. इथे पर्यटकांना वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. पेवर ब्लॉक करून चालतोय तर मध्येच खड्डे पडलेत, काही लोकांच्या विरोधामुळे ते खड्डे दुरुस्त कर केले जात नाही आहेत. इथे लाईटची काही प्रसंगी अडचण भासते, पाण्याची अडचण भासते, पण तरी पर्यटकांचा ओढा आहे. ते सगळं सुधारलं पाहिजे. याच्यासाठी आमच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा सगळ्यात जास्त रेटा हा माझ्या पाठी आहे. मी आल्यापासून मला त्यांचा आग्रह आहे की या दृष्टिकोनातून अधिकाऱ्यांच्याकडे पाठपुरावा करून या वारंवार घडणाऱ्या गोष्टी याच्यातून आपण मार्ग काढला पाहिजे. पण तरी मोठ्या प्रमाणात पर्यटक इथे येत आहेत. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण अलीकडच्या काळामध्ये सुरू झालेल्या ई रिक्षा, वीस ई रिक्षा या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत आणि या ई रिक्षाच्या माध्यमातून पर्यटनाची संख्या वाढलेली आहे. आमचे घोडेवाले सहकारी असतील, रिक्षावाले असतील, रेल्वे असेल, या सगळ्यामुळे इथलं पर्यटन वाढलं पाहिजे हीच आमची भूमिका आहे. पण या ई रिक्षांच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत, पण अद्यापही येणाऱ्या पर्यटकांना अर्धा अर्धा तास या रिक्षासाठी थांबावं लागतं. त्यामुळे जे जे हात रिक्षावाले होते या सगळ्यांना त्यांच्या ई रिक्षा मिळाल्या पाहिजेत, याच्यासाठी सुद्धा मला निवेदन दिलंय. भारतीय जनता पार्टीच्या पुढाकार सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचा माझ्या पाठीमागे रेटा आहे, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून या संदर्भात लवकरात लवकर पाठपुरावा करेन. धोदानीपासून तो माथेरानपर्यंतचा रस्ता हा जर झाला तर आता अटल सेतू झाला आहे, त्यामुळे मुंबईपासून Matheran हे अगदी हाकेच्या अंतरावरती होणार आहे. जवळपास तास दीड तासामध्ये Matheran या हिल स्टेशनला लोक दीड तासामध्ये पोहोचू शकतील जर तो रस्ता झाला तर. या अनुषंगानं मागच्या वेळेला यशवंतराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना याला सुरुवात झाली. मधल्या काळामध्ये फ्युनिक्युलर ट्रेन सुरू व्हावी याच्यासाठीचा पाठपुरावा झाला होता. मला असं वाटतं की हे माथेरानपर्यंतचा रस्ता धोदानी मार्गे जर लवकर सुरू झाला तर अनेक पर्यटकांची सोय होऊ शकते. या अनुषंगानं केंद्रीय पर्यावरण मंत्री असतील, राज्याचं खातं असेल, या सगळ्यांच्याकडे पाठपुरावा करण्यासाठी ही सारी मंडळी माझ्याकडे फॉलोअप करतायत. पत्रकार मंडळी सुद्धा आपल्यासारखी या अनुषंगानं विचारतायत, हे तुम्ही कधी करणार आहात? मला या अनुषंगानं पाठपुराव्याला सुरुवात करायची आहे. लवकरात लवकर हे संपन्न व्हावं अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
Maharashtra News twenty four साठी दिनेश सुतार, Matheran.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प.
दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.